च्या संदर्भात बैठक पार पडलेली आहे. महाराष्ट्रासाठी खूप मोठी संधी आहे, काय सांगाल?
भारत सरकारने Audio Visual Entertainment Summit, World Audio Visual Entertainment Summit आयोजित केलेली आहे आणि आपल्याकरता ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की त्याकरता मुंबईला होस्ट म्हणून निवडलेला आहे, महाराष्ट्राला होस्ट स्टेट म्हणून निवडलेला आहे. जगातली या क्षेत्रातली सगळ्यात मोठी समिट होणार आहे. या ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट या क्षेत्रातले जे हुज हू आहे हे सगळे या निमित्ताने मुंबईमध्ये येतील. स्वतः माननीय प्रधानमंत्री महोदय त्या ठिकाणी येणार आहेत, एक सीईओ राऊंड टेबल देखील करणार आहेत. त्यामुळे एक प्रचंड मोठी अपॉर्च्युनिटी मुंबईला आणि महाराष्ट्राला याच्यामुळे मिळालेली आहे. आज आपल्याला माहिती आहे की एक क्रिएटिव्ह इकॉनॉमी ही सगळ्यात वेगानं वाढणारी इकॉनॉमी आहे आणि लवकरच भारत पन्नास बिलियन डॉलरची इकॉनॉमी तयार करतोय आणि म्हणूनच हा जगातला सगळ्यात मोठा इव्हेंट हा आपल्याला मिळणं ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्याकरता मी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि I and B minister Shri Ashwini Vaishnavji यांचे मनापासून आभार मानतो की महाराष्ट्राला त्यांनी याकरता निवडलं. यासोबत भारत सरकारने I I T जशी आहे तसं Indian Institute of Creative Technology देखील तयार करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यातलंही पहिली I I T I I C T ही मुंबईलाच तयार होणार आहे. आपल्या फिल्म सिटी गोरेगावमध्ये आपण त्याकरता जागा चिन्हित केली आहे आणि जवळपास चारशे कोटी रुपये केंद्र सरकार त्याच्यावर खर्च करताय. त्यामुळे कंटेंट क्रिएशनच्या क्षेत्रातलं, टेक्नॉलॉजीतल्या सगळ्या गोष्टी या Indian Institute of Creative त्याकरता मी केंद्र सरकारचे आभार मानतो.
तर वेगळा प्रश्न आहे की प्रणय फुके यांनी आरोप केलेला आहे की अं, विरोधकातल्या काही नेत्यांकडून जे आहेत ना ते प्रश्न विचारण्यासाठी पैसे दिले जात आहेत, एजंटगिरी चालू आहे.
नक्की त्यांनी काही पुरावे मांडले, त्याची चौकशी आपण करूया, पण आता सध्या फोकस वेव्हजवर करूया.
किती देशाचे लोक मुंबईत येणार आहेत एक, आणि ही जी I I C T आहे ती केव्हापर्यंत, म्हणजे काय त्याचं एक लक्ष आहे, डेडलाईन?
पहिल्यांदा तर मला हे सांगितलं पाहिजे की शंभरपेक्षा जास्त देशाचे लोक हे या कार्यक्रमाला त्या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे अतिशय ग्लोबल अशा प्रकारचा कार्यक्रम आहे आणि I I C टीच्या संदर्भात जागेची निश्चिती झाली आहे, त्याचं फ्रेमवर्क तयार होत आहे. ते फ्रेमवर्क तयार झाल्याबरोबर त्याची टाईमलाईन देखील निश्चित होईल. पण मला असं वाटतं की पुढच्या काही वर्षांमध्ये फुल फ्लेज ते सुरू होईल, पण त्याच्या आधीच आपण काही जागा उपलब्ध करून देऊ आणि त्याची सुरुवात करू.
खोक्याच्या घरावर कारवाई झाली.
हा, कारण म्हणजे आता इथे मी वेव्स करता आलोय, पण तुम्ही मला सोडणार नाही. त्यामुळे खोक्या असो, खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही.
महाराष्ट्रामध्ये वेव चालू आहे.
सगळ्यांना ठोकणार.
सर, वेव्हच्या संदर्भात प्रश्न आहे.